नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम 2017मधील जे अभियोग्यताधारक आहे त्या सर्वांना मी जाहीर आवाहन करतो की जे जे अभियोग्यताधारक 2017च्या भरतीस पात्र असूनसुद्धा 50% मागासवर्गीय जागांची कपात केल्यामुळे आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यात मी सुद्धा एक आहे. आम्ही बऱ्याच वेळा पुणे आयुक्त कार्यालयात, मंत्रालयात आम्ही निवेदनं दिली आणि सातत्याने आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहे. मध्यंतरी थोडंसं मी डिस्टर्ब असल्यामुळे, माझे वडील वारले आणि थोडंसं फॅमिली मॅटर असल्यामुळे मी आपल्यापासून थोडं दुरावला गेलो होतो. त्यामुळे मला माफ करा की मी या गोष्टीपासून थोडं दुरावलो, परंतु पाठपुरावा घेण्यासाठी आणि करण्यासाठी मी आता सबळ तयार आहे आणि इतरसुद्धा माझ्यासोबत यायला तयार आहे. दिनांक 10 फेब्रुवारी 2025 सोमवारला मी आणि माझे इतर सहकारी, आमची टीम ही 2017च्या भरतीच्या बाबतीत आपला प्रस्ताव पारित करण्यासाठी माननीय शिक्षणमंत्री दादा भुसे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासोबत आम्ही चर्चा करण्याचं ठरवलेलं आहे आणि आम्ही तिथं जाणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि चर्चेची अपडेट तुम्हाला कळतेच, त्याबद्दल आपण बिनघोर आहात. त्यामुळे आम्हाला आपल्याकडून थोडी आर्थिक म्हणजे पैशाची गरज आहे, कारण मी एवढा सबळ नाही आहे या गोष्टी करण्यासाठी. त्यामुळे पैशाची चणचण असल्यामुळे मी तुमच्याकडून हात जोडून विनंती करतो की प्रत्येकाने आम्हाला कमीत कमी 100 रुपयाची आर्थिक मदत करावी आणि जोपर्यंत आपला ठराव मंजूर होत नाही तोपर्यंत सातत्यानं मी या गोष्टीचा पाठपुरावा करत राहील अशी सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो. मी माझा फोनपे, गुगल पे नंबर आणि QR code हा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकत आहे. तरी सर्वांनी फक्त 100 रुपयेच डोनेट करावे, जास्त करू नये कृपया, कारण आम्ही 4-5 लोकच जाणार आहोत, त्यामुळे आम्हाला काही एवढा इतर खर्च येणार नाही. आमची राहायची व्यवस्था आम्ही रेल्वे स्टेशनवर राहू, आम्हाला काही लॉज मॉल वगैरे काही पाहिजेत नाही. म्हणून आपल्याकडे या आग्रहाची विनंती आहे की आम्हाला आर्थिक पाठिंबा तुम्ही करा. तुमच्याकडे काही निवेदनं असतील, काही PDF असतील, काही जुने GR असतील, ते देखील मला सेंड करा, जेणेकरून मंत्री महोदयांना ते अतिशय चांगल्या रीतीनं समजून सांगता येणार आहे. तर आपल्याकडून हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.